नमस्कार, आज मी कॉर्नचे पराठे करणार आहे. तर यामध्ये कणिक घेतली आहे. ह्यात मैदा पण घालतात, पण मी मैदा घातलेला नाही आहे, नुसती कणिक घेतली आहे. ह्यात चवीला हळद, मीठ, ओवा, हिंग, कोथिंबीर आणि कसुरी मेथी घातलेली आहे. आणि तसंच हे 1-1.5 वाटी कॉर्न उकळून गार करून त्यामध्ये मीठ, परत धने जिरे पूड, हिंग, हळद, भरपूर कोथिंबीर, आलं लसूण मिरची, मिरचीची थोडीशी चवीला फक्त पेस्ट घालून आता हे सगळं एकत्र करून घेणार आहे. नमस्कार, आज मी कॉर्नचे पराठे करणार आहे. तर यामध्ये कणिक घेतली आहे. ह्यात मैदा पण घालतात, पण मी मैदा घातलेला नाही आहे, नुसती कणिक घेतली आहे. ह्यात चवीला हळद, मीठ, ओवा, हिंग, कोथिंबीर आणि कसुरी मेथी घातलेली आहे. आणि तसंच हे 1-1.5 वाटी कॉर्न उकळून गार करून त्यामध्ये मीठ, परत धने जिरे पूड, हिंग, हळद, भरपूर कोथिंबीर, आलं लसूण मिरची, मिरचीची थोडीशी चवीला फक्त पेस्ट घालून आता हे सगळं एकत्र करून घेणार आहे. अशी पोळी लाटून घ्यायची छानपैकी. ह्याच्यामध्ये कॉर्नचं हे भरायचं. साधारण एक दोन चमचे तरी आहे. हे असं लावून घ्यायचं. हे एकमेकाला असे असं छानपैकी करून थोडासा अलगद लाटून भाजून घ्यायचा. असा छानपैकी पराठा भाजून घ्यायचा. तूप घाला, तूप घालून भाजून घ्या. असे तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे आकार देऊनही परोठे करू शकता. चवीला खूप छान सुंदर असतात. आवडला तर नक्की सबस्क्राईब करा. पहिलाच प्रयत्न आहे.